दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढत असताना उल्हासनगरच्या कॅम्प नंबर 4 येथील व्हीनस चौक भागात आज एक मोठा अपघात घडलाय. एका मद्यधुंद अवस्थेत असलेल्या कार चालकाने भरधाव गाडी चालवत 5 जणांना धडक दिली. आज पहाटे 5च्या सुमारास हा अपघात घडला. माहितीनुसार कार चालक व्हीनस चौक परिसरातून अत्यंत वेगाने गाडी चालवत होता. त्यावेळी त्याने रस्त्यावरून जाणाऱ्या रिक्षा आणि काही नागरिकांना जोरदार धडक दिली. अपघातात कार चालकासह 4 जण गंभीर जखमी झाले आहेत आणि त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. या अपघाताच्या तपासात असं कळलं आहे की कार चालक मद्यधुंद अवस्थेत होता, ज्यामुळे ही दुर्घटना घडली. जखमींपैकी 2 जणांवर खासगी रुग्णालयात तर दोघांवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातामुळे व्हीनस चौक परिसरात एकच गोंधळ उडाल्याची माहिती मिळाली आहे. प्रशासन आणि पोलिसांनी या प्रकाराच्या गंभीरतेला लक्षात घेतल्यावर अधिक तपास सुरू केला आहे. या घटनेने एक गोष्ट पुन्हा एकदा उघड केलं आहे की मद्यधुंद स्थितीत गाडी चालवणे किती धोकादायक ठरू शकते.
5 वाजता.
किती कसा ॲक्सिडेंट झालेला आहे हा?
मी इकडून चाललो होतो व्हीनसवरून कल्याणला, म्हणजे कैलास कॉलनीतून निघालो ते भाडं घेऊन आणि समोरून ती गाडी आली. मी बघतोय त्या गाडीला, तर त्यांनी इकडं लेफ्टला येऊन अशी मारून गाडी माझी राईटला टाकली, जोरात धडक दिली, कारण त्याला गाडी कंट्रोल झाली नाही, दारू पिलेला होता.